साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मी सखाराम धोंडू गभाले.
ओके, मला वाटतं तुम्ही अं, सध्या याच्यावर पण आहात ना? अं,
कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून काम करतो.
या भागामध्ये बदल होईल असं काही चर्चा चालू आहे सध्या आमदारकीला.
नाही, तसं बदल पाहता बदल होणार नाही. आमच्याकडे तरी तसा बदल होणार नाही शक्यतो.
खासदारकीला खूप कमी प्रमाणामध्ये मतदान झालं.
नाही, त्यावेळेस अं, वेगळं चित्र होतं जरा आणि ते चित्र असं होतं का बाबा जे भाजपमध्ये जाणार म्हणून ते त्या पद्धतीने लोकांचा संभ्रम निर्माण झाला होता. बाकी काही नाही.
तुम्हाला असं वाटतं बदल होणार नाही?
नाही होणार आता.
विकास कामांच्या बाबत काय सांगाल आपण या भागात?
विकास कामांच्या बद्दल आमच्या इकडे भरपूर कामं झाले, साहेबांनी भरपूर कामं केले. आता बी तीन कोटीचा रस्ता मंजूर केला आहे मेनुंबरवाडी ते आंबे.
मिनिमवाडी ते
आंबे आणि भांगलेवाडीचा उर्वरित राहिलेला रस्ता ते काय अजून अं, परत खाली आसाने ते शेंद्रेवाडीपर्यंत म्हणजे जवळ दीड किलोमीटरचा रस्ता चालू आहे. म्हणजे आता सध्या पावसाळ्यामुळे थांबलाय, पण आता कार्पेट वगैरे ते होणार आहे. आणि मेनुंबरवाडी या ठिकाणी आणि आसाण्यामध्ये तो म- पायडो पाझर तलावाचा जे तलाव झालेला आहे त्याच्यातून अं, साहेबांची आ- आम्ही साहेबांकडे मागणी केलेली आहे का पाणी आम्हाला ते उचलून द्यावं म्हणून वाड्या वस्त्यांना, तर त्यांनी त्या पद्धतीने सांगितलेले का ते प्रयत्न आम्ही करू म्हणून.
करू म्हणून सांगितलं.
हो.
तुम्हाला वाटतं की मागच्या काही काळापूर्वी साहेबांच्या दौऱ्यामध्ये साहेबांनी ते स्टेटमेंट केलं होतं की हे जे पाणी आहे तुम्हाला शेतीसाठी दिली जाईल वगैरे, आठवतंय तुम्हाला?
हो हो हो, आठवते ना, आठवते.
हा हा. त्याच्यावर काय झालं पुढे?
आठवते. त्याच्यावरती साहेबांची चर्चा झाली आमची, तर साहेब म्हणले आम्ही प्रयत्न करून ते पाणी लवकरात लवकर उचलण्याचा प्रय- प्रयत्न करू आणि तशा पद्धतीने ते रावसाहेबांना एस्टिमेट वगैरे बनवायला सांगितलेले आहे.
सांगितलेलं आहे का? ओके.
हो, सांगितलेले.
आता हे पाणी शेतीसाठी वरती तुम्ही देणार, असा त्याचा जो तलाव आहे त्याचं पाणी वरती कुठे कुठे देणार असं आहे चर्चा?
बा इथून भांगलेवाडी, अं, ढवळेवाडी, कुंभेवाडीपर्यंत मेनुंबरवाडीपासून.
हा, म्हणजे तीन वाड्यांना ते पाणी देणार वगैरे शेतीसाठी.
हो, चारही वाड्यांना पाणी मिळणार. हो, शेतीसाठी.
ओके. हे खूप आधी व्हायला पाहिजे होतं ना?
हो, अगोदर व्हायला पाहिजे होतं, परंतु आता का चाललंय त्यांचा प्रयत्न, म्हणजे ते होणार आहे शंभर टक्के.
म्हणजे विकास कामांच्या बाबत आपण नाराज नाही आहात मग?
बिलकुल नाही, साहेबांच्या बा- बाबत नि- बिलकुल नाराज नाही आणि तशा पद्धतीने विकास कामं आमच्याकडे झाली असं आहे.
हा जो रस्ता हा पण मला वाटतं बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. तुम्ही जे रस्ता सांगताय आता मेनुंबरवाडी ते आंबे.
हो, बरेच दिवसापासून पहिले माती कामाचं झालेले, अर्धंगी खडीकरणाचं काम झालेले ते, आणि त्याच्यातून आता हे दिवाळीनंतर अं, त्या दिवशी गेलो होतो आम्ही रावसाहेबांना भेटायला, खाडेराव साहेबांना, तर त्यांना भेटून तर ते म्हणले वर्क ऑर्डर वगैरे झालेली आहे सगळी, दिवाळीपासून काम पूर्ण होईल.
हा. ओके.
हो.
आता हे जे चर्चा आहेत बदल होईल बदल होईल, म्हणजे कशामुळे तुम्हाला असं वाटतंय?
नाही, बदल शक्यतो होणारच नाही, म्हणजे आपल्याकडे तरी बदल होणार नाही आमच्या तिथं शक्यतो एकमताने.
दुसरं काय सांगाल तुम्ही?
दुसरं आता बाकीचं साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हणजे भरपूर आहे इथं, भरपूर कामं झालेली साहेबांनी भरपूर कामं केली तशी, त्याच्या त्याबद्दल काही नाराज नाही. आता जो दोन हजार सहा पासून जे परिस्थिती आम्ही पाहिली तर अक्षरशः मेनुंबरवाडीवरून जे पेशंट वगैरे घेऊन जायचो तर आम्ही जोडी करून खाली घेऊन जायचो.
अशी परिस्थिती होती आमच्याकडे आणि रस्ता बी नव्हता, पाऊलवाट असायची. पण दोन हजार सात नंतर आम्ही साहेबांकडे जी मागणी केली, इथं साहेब स्वतः आसानेमध्ये आले होते, त्यावेळेस मेळावा होता आश्रम शाळेकडं आणि गावात बी मेळावा झाला. त्या गावात मेळाव्याला आम्ही सगळं तरुण मंडळी वगैरे आणि ग्रामस्थ बी उपस्थित होतो. तेव्हा आम्ही नियोजन असं केलं की साहेबांकडे आपल्याला एकच रस्त्याची मागणी करायची, बाकी कुठली मागणी सध्या करायची नाही. वाहतूक झाल्यानंतर हा आपला दळणवळणाचा प्रश्न पहिला मिटला गेला पाहिजे. त्या पद्धतीने दोन हजार सहा सात साली आम्ही मागणी करून आमचा रस्ता त्याच वर्षाला सुरू केला त्यांनी. आणि पूर्ण काम झाल्यानंतर आमच्या वाडीतील आताची परिस्थिती पाहता आज घरं वगैरे हे ते दळणवळणाची सोय झाल्यामुळं आता व्यवस्थित आहे म्हणजे.
ठीक.